नमस्कार प्रिय व्यापारी, तुझ्याबरोबर GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशिलाने पाहू. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही अभ्यासाधीन कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक बारकाईने विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करू. होल्डिंग टिकर ASML. पुनरावलोकन 17 जुलै 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी होल्डिंग उपवर्गातील आहे. सेमीकॉन्डक्टर इक्विपमेंट 20 कंपन्या तुलनेमध्ये सहभागी आहेत. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 1.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 2.6 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजाराच्या चौकटीत आपण पाहू शकता की संपूर्ण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 आहे. कंपनीच्या 1.5 गुणांच्या विरुद्ध होल्डिंग NV. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे होल्डिंग आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. होल्डिंग वजा बदल दर्शविला 30.5%. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे 21%. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल होल्डिंग NV 296.73 अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $653 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $20.64 अब्ज आहे. $64 अब्जच्या ताळेबंद भांडवलासह उपश्रेणी 0.5 अब्ज किमतीची आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर होल्डिंग NV बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 45.457% आहे. पुस्तक मूल्य 32.47% आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा 1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर 0.336 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या 21% आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांवर परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे प्रमाण 28.8 आहे. 27.8च्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $10,305 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील कमाई $11,709 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 8.5 आहे. उपवर्ग 6 साठी सरासरी. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे त्याच्या कमाईचे मूल्यमापन टोलेट वजा 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $34.96 अब्ज होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $39,150 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाईच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. सीमांतता 29.5% आहे. उपवर्गात सरासरी 21.6% आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपश्रेणीनुसार कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 33.195% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 37% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 6,739 हजार डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणीसाठी ते 4,921 हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति कर्मचारी नफा $2,34,000 आहे. 177.3 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री $7,94,000 आहे. उपश्रेणीमध्ये $821,000 आहेत. उपश्रेणी आकडेवारीच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्री पास करण्यायोग्य 0 गुण.
विक्री व्यवहारांचे प्रमाण 0.7% आहे. उपवर्गासाठी सरासरी 2.7%. सूचक 14 कंपनीसाठी 42% पातळी दाखवते होल्डिंग NV. तर उपवर्गासाठी RSI पातळी 14, 55% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $754 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $850 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये शेअर्सचे मूल्यांकन करण्यासाठी माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये पूर्णपणे सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाचा परिणाम म्हणून होल्डिंग स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. ऑर्डर उघडू नका, कारण वर्तमान व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे आभार. GURU.Markets.